गुजरात एटीएसनं पकडलेल्या या तिन्ही दहशतवाद्यांकडं ना एके सिरीजमधली रायफल होती, ना कुठली घातक स्फोटकं. त्यांच्याकडं होतं ते एरंडेल तेल. याच एरंडेल तेलाचा आणि एरंडाच्या बियांचा वापर करून ते एक मोठा दहशतवादी कट रचत होते, अशी धक्कादायक माहिती पोलिसांनी दिली. केसांच्या वाढीसाठी, त्वचेसाठी आणि बद्धकोष्ठतेवर उपाय म्हणून वापरलं जाणारं एरंडेल तेल, पण हेच तेल आणि एरंडाच्या बिया एका मोठ्या दहशतवादी हल्ल्यासाठी हे दहशतवादी वापरणार होते. हा हल्ला इतर कोणत्याही दहशतवादी हल्ल्यापेक्षा जास्त विघातक आणि संहारक असता, जो फक्त एका ठिकाणापुरता नाही तर अख्ख्या देशात झाला असता. हा संपूर्ण कट आणि त्याचं एरंडेलाशी असलेलं कनेक्शन समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. हैदराबादचा एक पस्तीस वर्षांचा डॉक्टर सय्यद अहमद मोहिउद्दीन हा देशात दहशतवादी हल्ल्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी तो गुजरातला येणार आहे अशी टीप काही दिवसांपूर्वी गुजरात एटीएसला मिळाली. गुजरात एटीएसनं सय्यदला ताब्यात घेण्यासाठी टीम्स तयार केल्या. अहमदाबाद मेहसाणा रोडवरील अदालत टोलनाका इथं पोलिसांनी सापळा रचला. सात नोव्हेंबरला इथून जाणारी एक आंध्र प्रदेशची गाडी पोलिसांनी अडवली. गाडीची झडती घेतली. गाडीतून सय्यद अहमद मोहिउद्दीनला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्या बॅगमध्ये दोन ग्लॉक, एक बॅरेटा पिस्तूल आणि तीस जिवंत कारतुसं जप्त करण्यात आली. यासोबतच एका डब्यात चार किलो castor oil म्हणजेच एरंडेल तेल पोलिसांना मिळालं. सय्यदच्या चौकशीत पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. सय्यद उच्च शिक्षित असून त्यानं चीनमधून एम बी बी एसची पदवी घेतली आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त माणसं मारली जातील इतक्या भीषण दहशतवादी हल्ल्यासाठी सय्यद तयारी करत होता. तो रायसिन हे घातक विष तयार करत होता. त्यासाठी एरंडाच्या बिया, ॲसिटोन, क्रशर्स असं सगळं साहित्य घेऊन त्यानं केमिकल प्रोसेसला सुरुवात केली होती. त्याच्या फोनमध्ये आणखी दोघांचे नंबर सापडले जे त्याच्या सतत संपर्कात होते. त्यावरून उत्तर प्रदेशच्या शामली इथला टेलर आझाद सुलेमान शेख आणि लखीमपूर खिरीतला विद्यार्थी मोहम्मद सुहेल मोहम्मद सलीम खान अशा दोघांना पोलिसांनी अटक केली. हे दोघंही सय्यदला शस्त्र आणि रायसिन बनवण्यासाठी लागणारं साहित्य पुरवत होते. हे तिघेजण इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंधित असून इसिसच्या इस्लामिक स्टेट खोरासन प्रोव्हिन्सच्या अबू खादिजाच्या ते संपर्कात होते. मुख्य म्हणजे त्यांना पाकिस्तानातून राजस्थानच्या हनुमानगड मार्गे ड्रोनने शस्त्र आणि साहित्यांचा पुरवठा केला जात होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सय्यद आणि त्याचे साथीदार या रायसिन अटॅकसाठी भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणांची गेले सहा महिने रेकी करत होते. दिल्लीतील आझादपूर मंडी म्हणजेच आशियातलं सगळ्यात मोठं होलसेल भाजी आणि फळ मार्केट, अहमदाबादचं नरोदा फळ मार्केट आणि लखनौच्या आर एस एस ऑफिसची त्यांनी रेकी केली होती. या ठिकाणांचं महत्त्व आणि तिथली गर्दी पाहून इथे रायसिन अटॅक करण्याचा त्यांचा प्लॅन होता. त्यासाठी सय्यद पाकिस्तानातल्या आपल्या आकाच्या इशाऱ्याची वाट बघत होता असंही पोलिसांनी सांगितलं. आता या हल्ल्याचा कट गुजरात एटीएसनं उधळून लावला, पण हा हल्ला नेहमीच्या हल्ल्यापेक्षा वेगळा होता, ज्याला बायोलॉजिकल अटॅक म्हटलं जातं, ज्यासाठी वापरण्यात येणार होतं एरंडाच्या बियांपासून तयार होणारं रायझिन विष. हे विष किती घातक आहे याचा अंदाज सुद्धा लावणं कठीण आहे. एरंडाच्या बियांपासून एरंडेल तेल काढल्यानंतर जो टाकाऊ पदार्थ उरतो त्यापासून रायझिन तयार केलं जातं.
खाण्यातून, इंजेक्शनमधून, इतकंच काय तर श्वासावाटे जरी थोड्या प्रमाणात रायझिन शरीरात गेलं तरी माणसाचा अवघ्या काही तासात मृत्यू होऊ शकतो. आता एरंडाच्या बियांपासून बनलेलं एरंडेल तेल विषारी नाही, मग रायझिन इतकं विषारी कसं असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. पण एरंडाच्या बियांपासून जेव्हा तेल बनवलं जातं तेव्हा उष्णता आणि रासायनिक प्रक्रियांमुळं त्यातले रायझिनचे विषारी गुणधर्म पूर्णपणे मरतात. त्यामुळं एरंडेल तेलापासून माणसाला धोका नाही. पण रायझिन हे प्राणघातक ग्लायकोप्रोटीन आहे, जे माणसाच्या शरीरात गेलं तर ते पेशींमधल्या रायबोझोम्सवर थेट हल्ला करतं. रायबोझोम्स शरीरात प्रोटीन्स तयार करण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे, पण रायझिनमुळं रायबोझोम्स नष्ट होतात, ज्यामुळं शरीरात प्रोटीन्स तयार होत नाहीत आणि हळूहळू पेशी मरतात, ज्याचा परिणाम म्हणून अवयव निकामी व्हायला सुरुवात होते. जर श्वासावाटे रायझिन शरीरात गेलं तर काही तासात माणसाला खोकला आणि ताप येतो, फुफ्फुसांना सूज येते, ज्यामुळं श्वास घ्यायला त्रास होतो. शेवटी लो ब्लड प्रेशर आणि श्वसनक्रिया बंद पडून माणसाचा मृत्यू होऊ शकतो. जर अन्न आणि पाण्यावाटे रायझिन शरीरात गेलं तर माणसाला मोठ्या प्रमाणात रक्ताच्या उलट्या आणि जुलाब होतात, ज्यामुळं डिहायड्रेशन आणि लो ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. यामुळं काही दिवसात माणसाच्या किडन्या, लिव्हर निकामी होऊन माणसाच्या जीवाला धोका संभवतो. जर इंजेक्शन वाटे रायझिन शरीरात गेलं तर स्नायूंवर परिणाम होतो, आतड्यांमधून रक्तस्राव होतो आणि वेगवेगळे अवयव निकामी होऊन माणसाचा जीव जाऊ शकतो. रायझिन विष शरीरात भिनण्यासाठी फक्त छत्तीस ते बहात्तर तास लागतात आणि मुख्य म्हणजे या विषाचा धोका कमी करण्यासाठी कोणतंही औषध सध्या उपलब्ध नाही. त्यामुळंच रायझिन हे सगळ्यात घातक आहे. काही रिपोर्ट्सनुसार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पहिल्यांदा बल्गेरियातील लेखक आणि पत्रकार जॉर्जी मार्कोव यांची हत्या रायझिनच्या विषप्रयोगातून करण्यात आली होती. तेव्हापासून अनेक देशांमध्ये बायोलॉजिकल वेपन म्हणून रायझिनचा वापर होत आलाय. U S Centers for Disease Control and प्रिव्हेन्शनने रायझिनचा समावेश कॅटेगरी बीचं बायोटेररिझम एजंट म्हणून केलाय. जागतिक स्तरावर रासायनिक शस्त्रे प्रतिबंधक संघटना ओ पी सी डब्ल्यूने रायझिनचा समावेश केमिकल वेपन्स कन्व्हेन्शनच्या अनुसूची एक मध्ये केलाय. काही बातम्यांनुसार दोन हजार तेराला अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि दोन हजार वीसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना रायझिन पावडर भरलेली पत्र पाठवण्यात आल्याचं समोर आलं होतं. दोन हजार तीनमध्ये दहशतवादी संघटना अल कायदानं युकेमध्ये हल्ला करण्यासाठी रायझिनच्या लॅब्स तयार केल्याचंही समोर आलं होतं. आता रायझिन किती भयानक आहे हे आपण बघितलं. यावरून सय्यद मुहिउद्दीन आणि त्याच्या साथीदारांना भारतात जो हल्ला घडवायचा होता तो किती भीषण आणि जीवघेणा होता याचा अंदाज आपण लावू शकतो. आता इतकी वर्ष क्रूर आणि भ्याडपणानं भारतावर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांनी हा आणखी एक वेगळा पण विनाशकारी प्लॅन तयार केलाय. त्यासाठी एक वेगळं नेटवर्क त्यांनी कामाला लावलंय. दिल्ली स्फोटामागचे सगळे दहशतवादी हे डॉक्टर होते. आताही या प्लॅनसाठी सय्यद मोहिउद्दीन या एका डॉक्टरचीच निवड करण्यात आली होती. त्यामुळं दहशतवादाचं हे व्हाईट कॉलर मॉड्यूल आहे काय यावर सुद्धा एच बी टीनं एक व्हिडिओ केलाय, तो नक्की बघा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.